हो, थांबा, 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 येऊ द्या, थांबा, थांबा.
खाली या ना. थांबा म्हणजे आम्ही एवढे लांब ना 10 महिन्यापासून सोडतोय, तुम्हाला 2 मिनिटं येत नाही का?
रोड मारले, दोनदा रोड मारलाय.
रोडचं बिल आहे का?
हा.
कुणाकडे? अधिकारी कोण आहे?
कोण अधिकारी काय माहिती?
कलेक्टर साहेबांना विषय माहिती आहे, पत्र दिले मी, सांगितलंय त्यांना, अनेक वेळा भेटलोय मी. हा? ओ कलेक्टर साहेब, बोलतो काय बोल, चुकीचं बोल लागलोय का मी? साहेबच म्हणतोय ना मी. ओ न्याय देवता, आमच्यावर अन्याय करणारे न्याय देवता, या ना खाली, या ना खाली कलेक्टर साहेब, या, आम्हाला माचीस लावा, पेटवा आम्हाला.
मला दाखवा त्यांच्या
उद्या हा 10 महिन्यापासून आमच्या तालुक्याच्या नेत्याचे मित्र कलेक्टर साहेब, क्लासमेट साहेब.
विषयाचे दोन माहिती घे ना. माहिती दोन दोन ओळीची विषय.
बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात असलेल्या रेवकी देवकी गावच्या सरपंचांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न केल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये गेल्या एक तास हा गोंधळ चालला. जिल्हाधिकारी आणि अनेक सीओ यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. MRGSचे काम अडवून कोणतेही बिल निघून देत नसल्याने हा रोष या ठिकाणी जिल्हा रेवकी देवकीच्या सरपंच आणि त्यांच्या कुटुंबाने या ठिकाणी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळेस अचानक पोलिसांच्या सतर्कतेमुळं हे आत्मदहन रोखण्यात आलं. मात्र यावेळेस मोठ्या प्रमाणात जो रोष आहे यावेळेस या आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला आहे. यामध्ये पाहू शकतात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी देखील निर्माण झाली होती. नेमकं काय रोष आहे या आंदोलकांचा पाहूया.
रक्कम दिली 570, त्याच्यातनं ते काय म्हणतायत, हे कुशल आम्ही कट करणार, हे माती काम आणि मुरुम काम आहे, ह्याची मर्यादा एक वर्षाची असते फक्त. आणि हे म्हणतायत जर हे 3 लाख का 5 हजार कट करणार आहेत ना, तर मला एक सांगा साहेब, हा या 96,570 मधून 3,06,000 कसे कट करणार, कसे कट करणार ह्याच्यातनं सांगा मला त्यांनी कसं तरी. ह्याच्यातनं 3,05,000 कट करायचं म्हणतात त्याच्यातून 96,000तून. हे ह्या असा रिपोर्ट बनवून दिलाय जाणीवपूर्वक आम्हाला. अजून एक दाखवतो तुम्हाला.
किती कामं आहेत याचे?
कामं किती आहेत?
11 काम इथं 1,14,000 आहे. ह्याच्यातनं 96,000, ह्याच्यातनं 3,06,000 कट करायचं म्हणतात त्याच्यातून, ह्याच्यातून. हा?
कामं किती आहेत एकूण?
एकूण 11 काम आहेत. हा, हे 1,60,000 3,06,000 कसे कट करू शकतात, कशातनं कट करणार? या अगोदर 3 वर्ष पहिले पैसे दिलेले आहेत, आत्ता केलेल्या कामाची तक्रार आहे आणि याच्यावरती हे अशा पद्धतीने अन्याय करायला लागले. हे समोर आहे तुमच्या. हा.
5-5 वर्षाचा मोजा मला.
यामध्ये कारणीभूत कोण वाटतंय तुम्हाला?
यामध्ये कलेक्टर साहेब, शिव मॅडम आणि ज्या समितीच्या प्रमुख होत्या काळे मॅडम, हे कांबळे मॅडम, हे चौघं आणि मोकाटे साहेब, याचबरोबर यांचे सगळे सहकारी, या सगळ्यांनी आम्हाला जाणीवपूर्वक नेत्याच्या सांगण्यावरून, मग ते <clears throat> तालुक्याचे नेते जे कलेक्टर साहेबांचे क्लासमेट आहेत, त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी हे सगळं आमच्यावरती अन्याय केला. आमच्या आई सरपंच झाल्यात, लोकनियुक्त झाल्यात आणि तिथल्या प्रस्थापितांना ते खपलं नाही म्हणून आमच्यावरती अन्याय केला, म्हणून आम्हाला या आजपर्यंत आले. आमच्या ग्रामपंचायतचा विकास होऊ देणार, आमच्या ग्रामपंचायतलं कुठलं काम होऊ देणार, कुठलं बिल निघू देणार, ह्या पद्धतीनं आम्ही अन्याय सहन करत आलो. आमच्या अन्यायाची सहनशीलता संपली, आम्हाला माफ करा, परंतु न्याय हक्कासाठी लढायचं हे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि फुले साहेबांनी शिकवले आणि हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, म्हणून आम्ही आमच्या न्याय मागण्यासाठी आम्हाला हे भूमिका या ठिकाणी पत्करावी लागली. रक्कम दिली 570, त्याच्यातनं ते काय म्हणतायत, हे कुशल आम्ही कट करणार, हे माती काम आणि मुरुम काम आहे, ह्याचं मर्यादा एक वर्षाची असते फक्त. आणि हे म्हणतायत जर हे 3 लाख का 5 हजार कट करणार आहेत ना, तर मला एक सांगा साहेब, हा या 96,570 मधून 3,06,000 कसे कट करणार, कसे कट करणार ह्याच्यातनं सांगा मला त्यांनी कसं तरी. ह्याच्यातनं 3,05,000 कट करायचं म्हणतात त्याच्यातून 96,000तून. हे ह्या असा रिपोर्ट बनवून दिला जाणीवपूर्वक आम्हाला. अजून एक दाखवतो तुम्हाला.
किती कामं आहेत याचे?
ही 11 काम इथं 1,14,000 आहे.
कामं किती आहेत?
ह्याच्यातनं 96,000, ह्याच्यातनं 3,06,000 कट करायचं म्हणतात त्याच्यातून. हा एकूण 11 काम आहेत.
किती कामं किती आहेत एकूण?
हा, हे 1,60,000 3,06,000 कसे कट करू शकतात, कशातनं कट करणार? ते अगोदर 3 वर्ष पहिले पैसे दिलेले आहेत, आत्ता केलेल्या कामाची तक्रार आहे आणि याच्यावरती हे अशा पद्धतीने अन्याय करायला लागले. हे समोर आहे तुमच्या. हा,
यामध्ये कारणीभूत कोण वाटतंय तुम्हाला?
यामध्ये कलेक्टर साहेब, शिव मॅडम आणि ज्या समितीच्या प्रमुख होत्या काळे मॅडम, हे कांबळे मॅडम, हे चौघं आणि मोकाटे साहेब, याचबरोबर यांचे सगळे सहकारी, या सगळ्यांनी आम्हाला जाणीवपूर्वक नेत्याच्या सांगण्यावरून, मग ते <clears throat> तालुक्याचे नेते जे कलेक्टर साहेबांचे क्लासमेट आहेत, त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी हे सगळं आमच्यावरती अन्याय केला. आमच्या आई सरपंच झाल्यात, लोकनियुक्त झाल्यात आणि तिथल्या प्रस्थापितांना ते खपलं नाही म्हणून आमच्यावरती अन्याय केला, म्हणून आम्हाला या आजपर्यंत आले. आमच्या ग्रामपंचायतचा विकास होऊ देणार, आमच्या ग्रामपंचायतलं कुठलं काम होऊ देणार, कुठलं बिल निघू देणार, ह्या पद्धतीनं आम्ही अन्याय सहन करत आलो. आमच्या अन्यायाची सहनशीलता संपली, आम्हाला माफ करा, परंतु न्याय हक्कासाठी लढायचं हे आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि फुले साहेबांनी शिकवले आणि हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, म्हणून आम्ही आमच्या न्याय मागण्यासाठी आम्हाला हे भूमिका या ठिकाणी पत्करावी लागली.